देशात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीसाठीचे पाच टप्प्यातील मतदान आटोपले आहे. त्याबरोबरच देशातील लोकसभा सदस्यांच्या दृष्टीने दुसरं सर्वात मोठं राज्य असलेल्या महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रियाही आटोपली आहे. सोमवारी राज्यातील तेरा मतदारसंघातील मतदान आटोपल्यानंतर आता राज्यात यावेळी कुणी बाजी मारली आहे, मतदारांनी कुणाला धक्का दिलाय, याबाबतचे तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. मागच्या पाच वर्षांपासून सुरू असलेल्या राजकीय उलथापालथी, फोडाफोडी आणि एकमेकांवर होत असलेले बेछूट आरोप प्रत्यारोप या सर्वांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मतदार हे काय आणि कुणाला कौल देतात याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. मागच्या अनेक वर्षांपासून आघाडी युतीचं राजकारण सुरू असलेल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रातील यावेळी लोकसभेची निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण ठरली. एकीकडे भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट या तीन पक्षांची महायुती आणि दुसरीकडे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट अशी लढत झाली. तसेच मागच्या दोन निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणाऱ्या भाजपा आणि महायुतीला यावेळी कडवी टक्कर मिळाल्याचे संकेत मतदानानंतरचा कल पाहता मिळत आहेत. तसेच भाजपा आणि महायुतीच्या जागाही मोठ्या प्रमाणावर घटणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात महायुतीमध्ये अठ्ठावीस जागा जिंकणाऱ्या भाजपालाही मागच्या दोन निवडणुकीतील कामगिरीची पुनरावृत्ती करण्यात अडचणी आल्या असल्याचा दावा केला जात आहे. तसेच काही जागांवर भाजपा पराभवाच्या छायेत असल्याचे सांगण्यात येत आहे. सद्यस्थितीत मिळत असलेल्या संकेतांमधून भाजपाचे उमेदवार पराभूत होतील अशा जागा कोणत्या आहेत त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहितच आहे आपला vishaych bhari. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने साथ सोडल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा एकाकी पडला होता. तसेच महाराष्ट्रात तीन पक्षांचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे मतदार हे त्या त्या पक्षांशी बांधील असल्याने एकटा भाजपा त्यांना आव्हान देऊ शकत नाही असा दावा केला जात होता. दरम्यान त्यामुळे महाविकास आघाडीमधील एकजूट भेदण्यासाठी भाजपाने आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून त्यातील एक एक मोठा गट आपल्यासोबत आणला. मात्र लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून ही फोडाफोडी भाजपासाठी अडचणीची ठरताना दिसत होती. एकीकडे या फोडाफोडीमुळे महाराष्ट्रातील राजकारणात भाजपाची बदनामी होत होती, तर दुसरीकडे महायुतीत स्वतः सोबत आणखी दोन पक्ष आल्याने जागा वाटप करायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला. त्यातून अनेक दावे रोज होत होते. महाराष्ट्रात भाजपा बत्तीसहून अधिक जागा लढवणार, शिंदे गट आणि ajit pawar गटाला फारसं काही देणार नाही अशी चर्चा होती. मात्र महायुतीच्या अंतिम जागा वाटपात भाजपाने अठ्ठावीस जागा लढवताना शिंदे गटाला पंधरा, ajit pawar गटाला चार आणि रासपला एक जागा दिली. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भाजपाच्या वाट्याला तीन जागा अधिक आल्या. आता या अठ्ठावीस जागांपैकी भाजपाला किती जागा जिंकता येतील याबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत. तर काही जागांवर भाजपाचा हमखास पराभव होईल असं बोललं जातंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव होण्याचे संकेत मिळत असलेली पहिली जागा आहे ती म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये भाजपाचे अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्यात लढत झाली आहे. या दोन उमेदवारांशिवाय वंचित बहुजन आघाडी आणि बसपा यांचे उमेदवार येथे रिंगणात होते. मात्र येथील भाजपाचा उमेदवार आणि केंद्रातील भाजपा सरकार यांच्या विरोधात या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी होती.
त्याचा फटका गडचिरोलीमध्ये भाजपाला बसला असून येथून भाजप उमेदवार पराभवाच्या छायेत आहे. येथे उमेदवारात केलेला बदल आणि विरोधी मतांची केलेली बांधणी काँग्रेसच्या पत्त्यावर पडल्याचे सांगण्यात येत आहे. या लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव होण्याची दाट शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. माढा मतदारसंघात उमेदवारीवरून भाजपात मोठा असंतोष निर्माण झाला होता. तसेच येथून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपा सोडून sharad pawar गटात गेले होते. sharad pawar गटाकडून लढताना रणजित सिंह यांच्या विरोधात असलेली नाराजी, महाविकास आघाडीने केलेलं बेरजेचं राजकारण या सर्वांच्या जोरावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी मुसंडी मारल्याचे संकेत मतदानानंतर मिळत आहेत. उलट मोहिते पाटील यांचं बंड, रामराजे यांची नाराजी, उत्तम जानकर यांनी sharad pawar गटात केलेला प्रवेश याचा फटका रणजितसिंह निंबाळकर यांना बसल्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्रात भाजपाला पराभवाचा धक्का बसू शकतो असा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा. साताऱ्यामधून भाजपाचे छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत झाली होती. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्याच्या इराद्याने उदयनराजे येथे जिद्दीने रिंगणात उतरले होते. मात्र शशिकांत शिंदे यांनी त्यांना कडवी टक्कर दिल्याचे संकेत मिळत आहेत. तसेच येथील शरद पवारांची एकनिष्ठ असलेल्या मतदाराने तुतारी वाजवल्याने येथील लढतीत शशिकांत शिंदे यांचं पारडं जड झाल्याचं दिसत आहे. तसेच साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसची लक्षणीय ताकद असताना ajit pawar गटाकडून फारशी सक्रियता न दाखवल्याने ही बाब उदयनराजे यांच्या विरोधात गेली आहे. त्यामुळे येथील अटीतटीच्या लढाईत उदयनराजे यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव होण्याची शक्यता असलेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि sharad pawar गटाचे निलेश लंके यांच्यात लढत झाली आहे. येथे सुजय विखे यांच्या विरोधात असलेल्या वातावरणाचा अंदाज घेत निलेश लंके यांनी अजित पवारांची साथ सोडत sharad pawar गटात प्रवेश केला. तसेच तुतारी चिन्हावर निवडणूक लढवली. येथील स्थानिक समीकरण ही महाविकास आघाडीच्या बाजूने जुळून आली होती. त्यामुळे ही निवडणूक सुजय विखेंसाठी जड गेल्याचे संकेत मतदानामधून दिसत आहेत. तसेच या मतदारसंघात त्यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. गेल्या काही निवडणुकांपासून सातत्याने भाजपाचं वर्चस्व राहिलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातही भाजपाला यंदाची लोकसभा निवडणूक जड गेली आहे. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आणि sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांच्यात मुख्य लढत झाली. यावेळी बीडमधील मतदानावर मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव दिसून आला. तसेच बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध वंजारी असं ध्रुवीकरण झाल्याचं दिसून आलं. याचा मोठ्या प्रमाणावर फटका पंकजा मुंडे यांना बसल्याची चर्चा मतदानानंतर सुरू आहे. त्यामुळे बीडमधील अटीतटीच्या लढतीत पंकजा मुंडे यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपचा पराभव होण्याची शक्यता असलेला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी. दिंडोरीमध्ये भाजपाच्या भारती पवार आणि sharad pawar गटाचे भास्कर भगरे यांच्यात लढत झाली आहे. मात्र येथे अँटी इन्कम्बन्सी बरोबरच कांद्याचा प्रश्न भाजपाच्या विरोधात गेला आहे. निवडणूक प्रचारादरम्यान sharad pawar गटाच्या एका कार्यकर्त्याने थेट मोदींच्या सभेत कांद्याच्या प्रश्नावरून गोंधळ घातला होता.
ही बाब सुद्धा भाजपाच्या विरोधात गेली आहे. तसेच येथील राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपाऐवजी sharad pawar गटाच्या उमेदवाराला छुपी मदत केल्याची चर्चा आहे. त्यामुळे मतदानानंतर येथील लढतीत भाजपा उमेदवार भारती पवार या पिछाडीवर पडल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे येथेही भाजपाचा पराभव होण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी विजय मिळवलेल्या आणखी एका मतदारसंघात भाजपाचा पराभव होण्याचे संकेत मिळत आहेत. तो मतदारसंघ आहे सोलापूर. सोलापूरमध्ये भाजपाचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात लढत झाली आहे. प्रणिती शिंदे यांनी सोलापूरमध्ये सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडी घेतली होती. तसेच राम सातपुते हे बाहेरील असल्याचा मुद्दाही प्रणिती शिंदे आणि काँग्रेसने प्रभावीपणे मांडला. त्याबरोबरच या मतदारसंघात सामाजिक समीकरणाची गोळाबेरीज जुळवण्यात काँग्रेसने यश मिळवले. त्यामुळे राम सातपुते सोलापूरच्या लढाईत मागे पडले. अशा परिस्थितीत यावेळी सोलापूर ही भाजपाच्या हातातून निसटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपासाठी जड गेलेला आणखी एक मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून भाजपाने प्रख्यात वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली होती, तर काँग्रेसने मुंबई प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातील सामाजिक समीकरण तसेच अल्पसंख्याक मतदारांनी केलेलं एकट्टा मतदान हे काँग्रेसच्या पत्त्यावर पडल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत असली तरी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ भाजपाच्या हातातून निसटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता भाजपाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघांव्यतिरिक्त आणखी काही ठिकाणी भाजपाचा पराभव होईल का, की यातील काही मतदारसंघात भाजप विजय मिळवण्यात यशस्वी ठरणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि आमचा vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.